संस्कारक्षम कन्या फाटे घराण्याची आणि तोच संस्काराचा वसा आणि वारसा घेऊन आज सून शोभते आहे जरे परिवाराचे, जरे परिवाराचे. ज्ञानेश्वर माऊलीने ज्ञानेश्वरी या ग्रंथाचं लेखन केलं व संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत ज्यांनी पोहोचवण्याचं सत्कार्य केलं ते जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकोबाराय यांच्याही चरणावरती नतमस्तक होऊन या मंगलमय सोहळ्याला सुरुवात होते. ज्या मातीनं, या महाराष्ट्राच्या मातीला एक नव्हे तर दोन दोन युगपुरुष, नामवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत राजाधिराज शिवछत्रपती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणावरती नतमस्तक होऊन या मंगलमय सोहळ्याला सुरुवात होते. मंडळी, खरं तर आज खऱ्या अर्थानं आमच्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ माता परिवार आणि फाटे परिवारातील माणुसकीच्या पारंब्या अर्थातच सर्वच समाजामध्ये रुजल्यामुळे सर्वच क्षेत्रातील विविध मान्यवर, विविध संस्थांचे संस्थापक अध्यक्ष, उपाध्यक्ष, चेअरमन, व्हाईस चेअरमन, कला, क्रीडा, राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, औद्योगिक क्षेत्रातील सर्व शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, डॉक्टर, इंजिनियर, वकील, समाधानजी मोरे, आपलंही मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आणि आजच्या संपूर्ण विवाह सोहळ्याचं सूत्रसंचालन करण्यासाठी
वधूवरांची मधून एंट्री होणार आहे. मध्ये कोणीही थांबू नका.
शब्दची अमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जनलोका, शब्द वाटू धन जनलोका. देव दिसे ठाई. विठुरायाच्या पवित्र पावन भूमीमध्ये हा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय.
धन्यवाद.
जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, या भूमंडळ श्रीमंत योगी. संस्कृतीच्या रीतिरिवाजानुसार
गुरुमे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणाय नमः. पुनराचम्य ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. ओम विष्णवे नमः. मधुसूदनाय नमः. त्रिविक्रमाय नमः. वामनाय नमः. श्रीधराय नमः. ऋषिकेशाय नमः. पद्मधामाय नमः. दामोदराय नमः. संकर्षणाय नमः. वासुदेवाय नमः. प्रद्युम्नाय नमः. अनिरुद्धाय नमः. ओम तपः ओम सत्यम ओम भूर्भुवः स्वां तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. अपः ज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवः स्मरोम. दोघांनी हात जोडा. वरदमूर्ती श्रीमद महागणाधिपतये नमः. ओम तितृष्णता वारुणक्षत्र विष्णुदेवंच योगंच करणंच सर्व विष्णुमय जगत आदित्यादि वर्तमान एवं महानुक्त सकल शास्त्र पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थं. पुन्हा एकदा दोघांनी मम म्हणायचं. अस्य करिष्मान विवाह कर्मांगत्वेन श्री महागणपती पूजनं तथा च कलश वरुण पंचम शार. नमस्कार करा गणपतीला. नमस्कारान् करोमि गणपतीला. गंध हळदी कुंकवायचं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. महागणपतये नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षता पुष्पाणि समर्पयामि. ओम प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे चंद्र स्वाहा. अथ कलशकण्ठापूजनं. कलशे मुखे विष्णुकण्ठे रुद्र समाश्रितामि स्थापयामि पूजयामि. वरुणाय नमः. कलशावरती गंध हळदी कुंकवायचं. वरुणाय नमः. वारुण्ये नमः. शिमिचमी. ओम प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय.
सर्वांचे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, सर्वांचे प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करून हिंदू संस्कृतीला साजेल असा हा मंगलमय सोहळा आज या ठिकाणी संपन्न होतोय. आपला सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करायचा आहे.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, योगीराज, श्रीमंत योगी, श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. की
जय भवानी, हर हर जय श्रीराम.
जय शिवाजी,
धन्यवाद काका. सुरू.
सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकं चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मक मंगलम शुभलग्न सावधान.
शृंगार होता संस्काराचा. हिंदू म्हणून अमर झाला, हिंदू म्हणून अमर झाला. मृत्यू नेत्र तुटले जरी जीव शिर, दुर्दांत दाहक ज्वलंत समाज व्हावा म्हणून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्याही चरणावरती नतमस्तक बघून मंगलाष्टकाला सुरुवात होते. हे पुंज दिसे प्रवाल अधिदेवत गणपती या मंडपी बैसामान्य करा प्रसन्न वंदना हाताये कच मागणे वधूवरा मंगलम शुभमंगल सावधान.
गंगा वेदिका क्षिप्रावे
देखो चिंता करी गतीची कीर्ती करा उज्ज्वल गृहस्थाश्रम हात सदा मंगलम शुभमंगल सावधान.
सावधान समयो साता समीपियसे वागवा दान करा पदार्थ घटिका संपूर्णालियसे भावे सद्गुरुचे पदांबुजधरा चित्ते स्मरा आजिरे धूपक्षी कुलदेवता वधुवरा सूर्या सदा मंगलम शुभलग्न सावधान.
जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नये.
नाही तिथं जा.
करताना
सगळ्या गोळा करतोय मग.